रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक शोधक अण्णाभाऊ साठेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा. Democratic party of
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अभियंता रायवळ यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अभियंता राजवळ यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल.
झालाच
त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
जय भीम. मी सतीश लोंढे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज सांगली जिल्हा परिषद या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र या नवीन वास्तूचे त्या ठिकाणी काम चालू आहे. ते काम करणारे ठेकेदार वैभव कोरे व मिरज पंचायत समितीचे अभियंता किशोरकुमार राजवळ यांनी त्या ठिकाणी ते काम सुरू केलं असून ते काम फाउंडेशन पिलरमध्येच त्यांनी दगड आणि चुरा असा वापरून ते निकृष्ट काम केलेलं आहे. त्यामध्ये जे खडी, सिमेंट, क्रश सँड जे प्लॅन इस्टिमेटप्रमाणे वापरायला पाहिजे त्या पद्धतीने न वापरता मोठे मोठे दगड असे वापरून त्यांनी काम निकृष्ट केलेलं आहे. पिलरचं काम निकृष्ट केलेलं असल्यामुळं त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबांना समक्ष भेटून ती माहिती दिली, चौकशी करण्यासाठी निवेदन दिलं. पण शिवसाहेबांनी ते आदेश केला असताना देखील मिरज पंचायत समितीच्या वतीनं ते काम आजपर्यंत थांबलेलं नाही. ते काम चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.